टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
साहेब.
हा बोला ना, काय नाव म्हणलं तुमचं?
मी रामेश्वर सगेलकर बोलतोय.
रामेश्वर
सगेलकर.
काय?
सगेलकर, सगेलकर.
सगलकर. बर, कुठून?
मी मंगळवेढ्यातून बोलतो. मंगळवेढ्याच्या अलीकडे खेडगाव आहे माझं, बोराळे म्हणून.
बर बर हा.
त्या गावातून बोलतो मी. आत्ता कंपनीचा हिरो फायनान्सचा फोन आला होता मला.
कंपनीचं हिरो फायनान्स.
हां, त्यांचा फोन आला होता मॅडमचा.
बर.
मग मी पहिला स्प्लेंडर गाडी घेतलेली ना त्यांच्याकडून.
बर हा.
मग EMI पूर्ण माझे क्लिअर झाले ते.
हम्म.
11,000 रुपये दंड बाकी आहे माझा.
हम्म हम्म.
ते पण मी गाडी माझी चोरीला गेल्यामुळे मी दंड ती भरला नाही, त्याच्यामुळे राहिले माझा दंड.
बर.
मग आज फोन आले की मॅडम आरो तोरो नाही तसं बोलायला लागली मला.
कुठले आहे मॅडम तुला माहित आहे का?
ती नाही मॅडम माहीत नाही, त्यांचा फोन आला होता. म्हणलं मॅडम व्यवस्थित माझ्या कॉल रेकॉर्ड केले मी त्यांचं.
हिंदीमध्ये बोलत होते का मराठीमध्ये?
मराठीमध्ये बोलत होतो. तुला भरायचं कळत नाही, कशाला घेतला तू, भीक लागली आहे का, असली केलं असलं बोलायला लागले मॅडम.
मराठीमध्ये. कुठली गाडी घेतली तू मित्रा?
स्प्लेंडर प्लस घेतली.
Splendor?
Splendor.
Splendor plus.
हां.
Splendor plus. अच्छा, कधी घेतली गाडी तू?
मी घेऊन आता 4-4.5 वर्ष झाले ते. माझी गाडी चोरीला गेल्यामुळे मी पुन्हा दुसरी माझ्या मित्राच्या नावावर घेतली दुसरी गाडी.
4.5 वर्ष झाले, मग आजपर्यंत तुझे फिटलं नाही का मग?
त्याचे भरले नाही मी, आता चोरीला गेल्यामुळे त्याचे मी दंड EMI सगळे क्लिअर केलेत मी.
खरंच गाडी चोरला गेली का तुझी?
हां, खरं शपथ, गाडी चोरीला गेली म्हणून त्यासाठी.
कधी गाडी चोरला गेली?
आता चोरीला जाऊन मी पोलीस कंप्लेंट बी दिली आहे माझ्याकडे, ते पोस्ट बी आहे माझ्याकडं. एक माझ्या 6-7 महिने झाले चोरीला जाऊन.
6-7 महिने झाले चोर लावून. मग 3.5 वर्ष म्हणजे किती डाऊन पेमेंट भरून काढला होता गाडी?
हां. डाऊन पेमेंट 20,000 भरलेलं.
मग आजपर्यंत आतापर्यंत गाडी फिटली असते ना? आता गाडी 6 महिने, 5-6 महिने, 5-6 महिने झाला म्हणतोस तू की गाडी चोरला गेली, मग त्याच्या अगोदर का फेटलं नाही?
फिटली असती पण ती गाडी त्याच्या अगोदर भरले की फक्त EMI कसं झालं, गाडी आज नील झाली आणि दुसऱ्या दिवशी चोरीला गेली असं झालं.
हां.
हां, तसं झालं. शेवटचा हप्ता आज गेला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघतो तर गाडी नाही दारापुढं.
मग शेवटचा हप्ता आज गेला, मला राहिले कशाचं, मग कशाबद्दल तुला त्रास देतील मग ते मॅडम?
दंड म्हणजे ते कसं झालं तर माझे हप्ते मी ह्याच्यानं आपलं रेग्युलर आज कॅश देत होतो ना मी, येत फायनान्सवाले येत होते, कॅश देत होतो त्यांना.
बर.
मी तरी तीनदा तक्रार केली, मी हप्ता माझ्या अकाउंटवरून कट होते, मला बॉन्ड्स होईल कोणाच म्हणून.
अरे दाद्या, मी काय म्हणतोय, कुठले हप्ते तुझे पेंटिंग आहे मध्ये असल्यामुळे तुला तुला त्रास देतात ते मॅडम, मला सांग ना.
तर त्यांनी म्हणले नाही, म्हणले हातानंच द्या हां.
खोटं नाटं बोलून काय पण येण्यासारखं.
हप्ते नाहीत पेंडिंग माझे.
अरे तू खोटं बोलतोय दाद्या, खोटं बोलून कधी मदत मागायचं नाही.
नाही, बसवेश्वर शपथ, मी टायगर शपथ, मी का खोटं बोलत नाही साहेब.
खरं काय ते सांग ना. काय काय?
शपथ मी खोटं बोलत नाही, माझ्या आई बापा शपथ मी खोटं अजिबात बोलत नाही. गाडी माझी खरंच चोरीला गेली.
चोरीला गेले पण खरं काय ते मुद्दा बोलून मदत माग ना, मी ते म्हणतोय.
मी काय म्हणतोय, फक्त माझे EMI हप्ते 11,600 रुपये माझे बाकी राहिलेत.
11,000?
600 रुपये मी भरण्याचे बाकी राहिलेत मी.
11,600 रुपये EMI राहिलेत का तुझे?
EMI म्हणजे त्यांचा दंड लागलेला असतो म्हणते कंपनीतून.
कंपनीचं दंड राहिले तेवढं. बरं हां.
हां, दंड तेवढा राहिलेला आहे, बाकी मी कुठलं दंड हप्ते वगैरे काय माझ्याकडून तटले नाहीत.
बरं हां.
मग ते दंडसाठी त्याने एवढे दिवस कॉल केला नाही. मी गाडी चोरीला गेली म्हणून पोलीस कंप्लीट वगैरे केली सगळी मी.
हां हां.
मग त्यांनी कॉलच केला नाही पुन्हा. आज कॉल आला, आज आल्यानंतर ती मॅडम असे बोलवलं तिकडून.
बरं बरं हां.
हां, त्यासाठी सर कॉल केला.
बस बस. हॅलो.
हां
ठीक आहे, काय हरकत नाही. मी काय म्हणतोय, आता ती मॅडम कुठली आहे तुझी?
हां. ते मॅडम ते वरून फोन आला काय मला कन्फर्म नाही कुठल्या त्यांनी वरून फोन आला.
बरं ठीक आहे. बरं, गाडीचा नंबर तुझा काय चोरीला गेलेला?
MH 13 DL 3973.
बरं, गाडीला चोरी जाऊन किती वाजली?
गाडी चोरीला जाऊन माझी गेल्या गणपती वर्ष होत आले सर. गणपतीला गेल्या गणपती वेळेस अनंत चतुर्थीला गेले.
वर्ष होत आले का? वर्ष होत आले.
हां
बरं बरं बरं. अच्छा, काय हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट, आता मला जे बोलायचं तुला सध्या, हां, पोलीस कंप्लेंट वगैरे केलंय का तू?
बोला. हां, केली की सर.
कधी केलं पोलीस कंप्लेंट?
गाडी चोरीला गेलो दुसऱ्या दिवशी सकाळी.
दुसऱ्या दिवशी?
हां, तर आम्ही ओळखले, दुसऱ्या दिवशी जाऊन आम्ही पोलीस कंप्लेंट केली.
दुसऱ्या दिवशी कंप्लीट केली.
हां, केले.
कुठल्या पोलीस चौकीमध्ये?
तिथं मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये.
अच्छा, कोणाकडे केलास तू पोलीस? तुझ्या गुन्हा कोणाकडे तुझा?
त्यांचा गुन्हा कृष्णा जाधव म्हणून होते.
कृष्णा
जाधव.
कृष्णा जाधव.
हां
कृष्णा जाधव का?
हां, कृष्णा जाधव.
त्यांचा नंबर आहे का?
त्यांचा नंबर आहे की साहेब?
हां, मग चौकशी वगैरे केले का नाही त्याने?
त्यांनी केले, त्यांनी म्हणजे आता आम्ही गाड्या गावल्यास मी पुन्हा सांगेल म्हणजे लॉटमध्ये गाड्या काय गावी नाही म्हणजे.
बर
हां,
बर बर. गाडी कुठली कलर होती गाडीचा?
हे सिल्वर कलर होता.
सिल्वर कलर का?
हां,
बर बर. मग आता तुला काय मदत पाहिजे सांग मला आता.
फक्त ती मॅडम मला नाही तसं बोलायला, तुला घेणं होत नाही, फेडलं कशाला नाही तसं आरो तुरो जास्त
सांगायचं ना, गोडीत बोलायचं, मॅडम असं तुमचं हप्ता काही मोठं नाही, माझं तेवढं EMI फक्त त्याचं फक्त दंड राहिलेलं आहे आणि सगळं पूर्ण हप्ता फेडलेलं आहे.
मी म्हणलो मॅडमला, मॅडम माझी गाडी चोरीला गेली. हां,
गाडी फक्त चोरीला गेल्यामुळे मी थांबलोय, नाही तर गाडी माझी भेटली असती तेव्हाच मी भरून टाकला असतो.
मी बोललोच सर तसं त्यांना, ते बी बोललो मी. त्यांनी नाही, त्यांनी म्हणते ते तू खोटं बोलतोय, भरणं होत नाही तर तुला कशाला घेतलं, हे केलं, तू खोटं बोलायला हे करला त्यांनी म्हणते.
हं. बर बर हां.
मी म्हणलं मग तुमच्या कंपनीचा माणूस माझ्याकडे पाठवा, गाडी माझ्या घरापुढे दिसली तर मी तुम्हाला त्याच्याबद्दल दंड देतो म्हणलं, काय असेल तिथं माझ्या घरापुढे गाडीच नाही म्हणलं तुम्ही बघा.
हं, हं.
हां,
बर, नाव का म्हणाले तुला ते मॅडम?
मॅडम नाव काय सांगितलं नाही मॅडम.
अरे घ्या ना फार का मॅडम नाव का सांगितलं? लार लार मॅडम नाव सांगितलं नाही का?
नाही नाही, नाव सांगितलं नाही. त्यांचा नंबर आहे की आलेला.
बर, तुझं नाव सांगितलं त्यांनी ओळखेल का?
हां, सांगितले त्यांना, रामेश्वर गेलकर ओळखते ते.
बर बर. किती हजार किती पेंडिंग मध्ये पैसे म्हणला?
काय म्हणलं?
पैसे किती?
11,600 रुपये.
11,600 रुपये का?
हां,
सांग त्या मॅडमचा नंबर.
एक मिनिट हा.
तिथे बाउंड आहे ते समोर.
88.
आणि ते नाही, ते बॅनर लावला.
88 57.
88. बर.
07. 53 20.
53 20.
हां.
एक मिनिट बघतो. फोन कर, फोन कर तिकडून.
ओके.
हे देवा देवा, ठेव मग मग. कट कर, कट कर.
हां.
कर कट.
हां, बोला.
कुठल्या फायनान्सकडून बोलतोय तुम्ही?
आपण कोण?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, एक सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बोलतोय. कुठल्या हिरो फायनान्सकडून बोलतोय का तुम्ही?
हां.
तुम्ही आता एक 10-15 मिनिट पूर्वी जे रामेश्वर सागलकर त्या व्यक्तीला फोन लावला होता त्यांच्या काही 11,500 विषयी, बरोबर?
कोणाला?
11,500 रुपये त्यांचं काहीतरी पेंटिंग आहे.
हां.
रामेश्वर सागलकर या व्यक्तीला तुम्हाला फोन केला होता ना तुम्ही?
हां हां हां.
मग त्या व्यक्तीला तुम्ही फोन करता, त्यांची गाडी चोरीला गेलेली आहे आणि जे काय तुमच्या अथॉरिटीनुसार बोलायचं ना, त्यांचं पूर्ण उचका पाचका काढताय म्हणे तुम्ही.
काय ते बोललेत म्हणून बोललेत. मी त्यांना विचारलं गाडी चोरीला गेली, तर म्हटलं ठीक ठीक आहे सर, तुमची गाडी चोरीला गेली पण कंपनीने नाही चोरली ना, जे काय प्रोसेस असेल तर तुम्ही भरा, त्याच्यात कमी करून सेटलमेंट करून ते पेमेंट होतं.
अच्छा.
तर ते मला म्हणते कंपनीनेच चोरली. मग मी बोलणार नाही का सर? मी काय
राईट राईट. नाही नाही नाही, ते सेटलमेंट करा म्हणल्यावर होईल ना, सेटलमेंट करायला तसं बरोबर अथॉरिटी आहे ना.
सेटलमेंट होईल ना, सेटलमेंट होईल ना. तर सेटलमेंटसाठी काय बोलायला तयार नाही ना तो व्यक्ती.
राईट.
जर समोरून दीड शहाणापणासारखं बोलतोय तर मग मी ऐकून घ्यायचं का सर? एक तर तुमचं पेमेंट.
अच्छा, तुमचे रिकव्हरीवाले एक्झिक्युटिव्ह तुमच्याकडे तिथे गेले होते त्यांच्या घरी का?
काय म्हटले?
रिकव्हरीवाले एक्झिक्युटिव्ह तुमचे गेले होते का तिथे त्यांच्या घरी रिकव्हरी करण्यासाठी?
आत्ता आत्ता नाही गेले, पण आता जाऊ शकतील सर, कारण आता
चालेल, ठीक आहे, त्यांना पाठवून द्या तुमच्या एक्झिक्युटिव्हला, मी त्यांना बोलतो समजून सांगून. पण आपलं पण विचार तुम्ही विचार करून थोडंसं बोलत जावा त्यांना.
हां. नाही नाही, तुम्हाला बोलते ना मी, तुम्हाला काय बोलतीये, तुम्हाला बोलतीये ना सर आता. ते
हो हो मॅडम, तेच बोलतोय मी पण काय बोलतोय, थोडंसं ऐकून तर घ्या.
ऐका ना,
सायलेंट सायलेंट सायलेंट, एक सायलेंट, एक मिनिट सायलेंट ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या मॅडम, सायलेंट ऐकून तर घ्या थोडंसं.
ऐका सर, मी एकच तुम्ही मला बोलतात ना तर ते मी पण बोलेन सर, पण तुम्ही जर
मॅडम मॅडम थोडंसं सायलेंट, मी काय बोलतोय थोडंसं माझं पण थोडं ऐकून घ्या. कसं असतं माहिती आहे का, आपण पण जे समोरचा माणूस जे जे ग्राहक असतो ना त्यांना कसं बोलायचं असतंय थोडं पण आपण पण विचार करून थोडंसं बोलायचं असतं. याच्यामध्ये आपण पण विचार करून समोरच्या माणसाला थोडंसं बोलायचं.
आपला विषय नाही. मी त्यांना नॉर्मली बोलले होते, मी नॉर्मली त्यांना बोलले होते.
कसं असतं माहिती आहे का, माणूस 10 रंगाचा असतो, 10 रंग वेगळे वेगळे रूप दाखवत असतात, पण त्याच्यामध्ये आपण पण थोडंसं विचार करूनच पूर्ण आपल्या अथॉरिटी असते की अथॉरिटी एवढे पूर्ण मोठी अथॉरिटी नसते, लक्षात ठेवा.
मी मी हो सर, आपण पण त्याच्यातलेच आहे. ऐका ना, आपण पण. हो सर, ऐका ना, अथॉरिटीची गोष्ट करू नका. एवढ्या अथॉरिटीनुसार तुम्ही चालणारे असता ना तर लोन प्रॉपर क्लोज करून बसले असते सर. पण तुम्हाला
अरे बापरे, मी काय बोलतोय थोडंसं ऐका तर, मी काय बोलतोय मॅडम. हो, तुमचे पूर्ण फायनान्स काय ते पूर्ण भरायला लावतो मी त्याला.
गरज पडली. हां, मी तेच करू नका.
अथॉरिटीची गोष्ट करू नका सर, ठीक आहे. समोरचा बोलला म्हणून तो ऐकलं. मी त्याला माणुसकीने बोलते, गाडी चोरी जरी गेली तर लोन तुमच्या नावावर आहे, ते काय कमी करून ते पेमेंट करता येईल तुम्हाला. तर तो म्हणतो कसं आहे, केली
हो हो, ठीक आहे. तुम्ही काय करा, एक मिनिट ऐकून घ्या. जे तुमचे मॅडम, तुम्ही काय करा, मॅडम एक मिनिट ऐका मॅडम, तुम्ही जे तुमचे एक्झिक्युटिव्ह आहे ना त्यांना पाठवून द्या.
चोरी करणार का? हां बोला.
मी पण त्यांना समजून सांगतो, काय ते सेटलमेंट करायला लावतो. पण तुम्ही काय करा बोला, जे तुम्ही रिकव्हरी करत असताना त्यांना जरा शांतपणे सायलेंटपणे बोलत जावा थोडं.
हां, ऐका सर, शांतपणे नाही, तुमच्यासोबत बोललात ना ते तसं त्यांच्यासोबतच बोलले, ठीक आहे.
तेच तेच थोडंसं थोडंसं तुमच्या टोन्स, थोडंसं तुमच्या टोन्समध्ये ना मॅडम, हो मॅडम, तुमच्या टोन्समध्ये ना थोडंसं सायलेंटपणे बोलत जावा
पण हे जर हा मी चिडले का तुम्ही? मी ऐका ना, ऐका ना, मी चिडले कधी? हो, कंपनीची गाडी चोरली. हो, असंच बोलते सर, मी असंच बोलते, ठीक आहे. माझा आवाज तसा आहे, मी बोलते पण अशीच, ठीक आहे. तर सेटलमेंट होईल त्याच्यात, सेटलमेंट अमाऊंट तुम्हाला सांगते मी.
मॅडम. हो हो हो, तुमच्या सेटलमेंट करायला लावा त्यांना, बोलतो मी. पण तुम्ही तुमच्या आवाज टोन्समध्ये थोडं सायलेंटपणे वापर जावा तुम्ही. हां.
नाही, माझा आवाजच तसा आहे सर, माझा आवाजच
नाही, समोरच्यांना वेगळा गैरसमज होत असतो मॅडम.
ऐकू द्या
तुम्ही समोरचे जे रिकव्हरीवाले लोक असतात, तुमच्या जर समोरचे पोर लोक असतात ना, त्यांना गैरसमज असतात.
मी काय म्हणते, तुम्हाला आहे ना, असू द्या, असू द्या, असू द्या, तुम्हाला
आपण कधी थोडा विचार करून बोलत जायचं, कारण का लोक खूप वेगळे वेगळे कृतीचे असतात, वेगळ्या लोकांना समोरच्यांना वेगळं वाटत असतात.
अच्छा,
आपण पण थोडंसं सायलेंटपणाने बोलायचं असं असतं मॅडम, असं नसतो, थोडंसं बोलायचं आपण पण.
काही प्रॉब्लेम नाही, काहीही प्रॉब्लेम नाही सर, काहीही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही.
ओके ओके.
तुम्हाला आता कळलं ना सर? तर आता सेटलमेंट अमाऊंट द्या, सेटलमेंट अमाऊंट बघा किती होते.
हो हो, बोललं, कळालं कळालं कळालं. हो हो, त्यांना पाठवून द्या, पाठवून द्या, बोलतो मी त्यांना. ठीक आहे.
कोणाला पाठवू?
तुमच्या एक्झिक्युटिव्हला पाठवून द्या त्या तिथे त्या लोकेशनवरती त्यांच्या घरच्या.
आणि तुम्ही यांचे रामेश्वरचे कोण बोलताय?
अहो मॅडम, एक सामाजिक काम करते, त्यांची माझ्याकडे कंप्लेंट आली, त्यासाठी तुम्हाला बोलतोय मी.
हो,
माझा कोण नातेवाईक नाही, कोणी माझा मेहुणा नाही, कोणी माझा मामा नाही, माझा कोणी काका नाही तो. तुम्हाला पण कुठे काय मदत लागला सांगा, तुम्हाला पण सहकार्य करू, त्यासाठीच बोलतोय. तुमच्या एक्झिक्युटिव्हला पाठवून द्या तिथे, मी त्यासाठीच बोलतोय मी तुम्हाला.
सहकार्यासाठी काय संबंध नाही सर, सहकार्यासाठी आम्ही आमच्याच कंपनीला सक्षम आहोत सर, ठीक आहे.
हो बाप, हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. एक नंबर, एक नंबर.
हां,
ठीक आहे, मग पाठवून द्या तिथे, तिथे पाठवून द्या, बोलतो मी त्यांना. ठीक आहे.
ठीक आहे, मी नंबर सेव्ह करून ठेवते सर तुमच्या, गरज लागेल मला त्या कस्टमरसाठीच लागेल. हां, पेमेंट नाही केलं सर, पेमेंट नाही केलं.
अच्छा अच्छा. आता तर म्हणलो आमची कंपनी सक्षम आहे म्हणून. आता माझा नंबर सेव्ह करून घेतो का? ठीक आहे, काय हरकत नाही.
नाही नाही, सेव्ह करून घेते म्हणजे
ठीक आहे, काय हरकत नाही. माझं एक माणुसकीच्या नात्याने मी सगळ्या सगळ्या लोकांना मदत करत असतो. ठीक आहे, सेव्ह करून घ्या. कुठे कुठल्या फील्डमध्ये मदत लागली असेल तर सांगा, मदत करू तुम्हाला मी.
हां हां हां, मग तेच म्हणते मी, पण हा जर पैसे नाही भरला ना सर
ओके ओके, चालेल चालेल. प्रत्येक फील्डमध्ये फोन करा मला मॅडम, चालेल.
कॉल येईल.
ओके.
हां, मग तेच म्हणते, तुम्हाला पण फोन येईल.
सगलकर.
बोला की.
हॅलो,
हॅलो.
बोलणं झालं त्या मॅडम सोबत माझं.
बरं.
आता मॅडमला काय तुम्ही उलट सुलट बोलताय म्हणे.
नाही मी सर उलटं सुलटं मी बोललो ना, मी म्हणलं फक्त आरुतुर मॅडम बोलणार म्हणलं, मी भरतो हप्ता.
बर बर, हां.
मी त्यांना म्हणलं आरुतुर फक्त बोलू नका, मी तुम्हाला हप्ता असेल ती EMI, माझ्याकडे पैसे नाही सध्या, मी भरतो म्हणलं आल्यावर.
बर बर, हां.
मी तेवढंच बोललो, माझ्याकडे रेकॉर्ड आहे, तुम्हाला व्हॉट्सअपवरती रेकॉर्ड पाठवतो मी.
आणि काय करा, त्यांचे एक्झिक्युटिव्ह तुमच्याकडे येईल, बरोबर?
बरं, हां.
एक्झिक्युटिव्ह आल्यानंतर काय ते सेटलमेंट करून ते असं तर 11:30 असेल तर 5.5, 4.5, 3, 7 असे काहीतरी त्यांचं सेटलमेंट असेल करून टाकायचा, विषय संपला. ते असे काय माहिती आहे का, हे रिकव्हरीवाले असतात ना, असे बडबड बडबड करत असतात.
हां, तेवढं करतो.
हां.
हा, त्यांचा बाप आहे मी, बरोबर त्यांना बरोबर हँडल करतो. ते एक जर बोलले तर त्यांना मी 10 बोलणार असतो. माझा शब्दच तसे. तसं काय आपल्याला काय त्यांना काय आपल्याला काय देणं नाही घेणं.
ओके.
आपण एक माणूस हेल्प करतोय.
हां.
तुम्ही काय करा, त्यांचे एक्झिक्युटिव्ह कोणी आले तर सेटलमेंट करून टाका.
हां.
ठीक आहे?
हां, करतो करतो.